कनवाड गावातील म्हैसाळ कनवाड बंधाऱ्यापासून बनवाडी रस्त्यालगत असलेले मळीतील गट नंबर एकशे पंच्याहत्तर ते दोनशे या गटातील अकरा एकर जमीन बॅरेजचे बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराच्या चुकीमुळे वाहून गेली. गेले वर्षभर कनवाड म्हैसाळ दरम्यान कृष्णा नदीचे बॅरेज बांधण्याचं काम चालू आहे. बॅरेज बांधकाम करण्यासाठी मातीचा म्हैसाळ हद्दीतील बाजूस मातीचा बांध घालण्यात आलेला होता. तो मातीचा बांध पावसाळा सुरू होण्यापूर्वी संबंधित ठेकेदारानं काढणं गरजेचं होतं, पण तो बांध काढला नाही. तसेच बॅरेजचं बांधकाम करत असताना किलर खुदाईसाठी जास्त क्षमतेच्या भुसुरुंगाचा वापर केल्यामुळं परिसरातील जमिनीचा स्तर हादऱ्याने कमकुवत होत होता. त्यातच सदरच्या मातीच्या बांधामुळे कनवाड गावच्या बाजूनं नदीनं नदीनं पात्र बदलल्यामुळं कनवाड हद्दीतील सुमारे अकरा एकर जमीन वाहून गेली. सदरची जमीन ठेकेदाराच्या चुकीमुळं आणि चुकीच्या कामाच्या पद्धतीमुळे वाहून गेलेली आहे. त्यामुळे सदर वाहून गेलेल्या जमिनीचं महसूल विभागाकडून आणि पाटबंधारे विभागाकडून पंचनामा होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, अन्यथा बॅरेजचं बांधकाम होऊ दिलं जाणार नाही, असा इशारा आंदोलन अंकुशचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील यांनी दिला आहे. गेल्या तीन दिवसांपासून सदरची जमीन वाहून जात होती, त्याकडे महसूल आणि पाटबंधारे विभागाची डोळे झाकत होती. पण आज सकाळपासून आंदोलन अंकुश संघटनेकडून पाठपुरावा केल्यामुळे महसूल विभागाचे गावकामगार तलाठी श्री चिखलगार व पाटबंधारेच्या थोरात मॅडम चे थोरात मॅडम यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली व उद्यापासून पंचनामे पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी कामिल इनामदार, विकास शेश्वरे, मुस्तफा इनामदार, संपत मोडके, अली इनामदार, उद्धव मगदूम, बडेसाब इनामदार, मिया बुखारी इनामदार, शहाजहान इनामदार, गुडू पटेल, राहत हुसेन इनामदार, नियाज अली इनामदार इत्यादी शेतकरी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.